खरं तर रायगडचे पालकमंत्री भरत गोगावले व्हावेत या दृष्टीने सातत्याने आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांचं सगळ्यांशी आम्ही भेटी घेऊन सगळ्या 6च्या 6 आमदारांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे आम्हाला पूर्णपणे विश्वास होता की जो उठाव आम्ही शिंदेसाहेबांबरोबर रायगडच्या तिन्ही आमदारांनी एकत्रपणे येऊन केलेला होता, तो उठाव यासाठीच होता की 3 आमदार निवडून आलेले असतानासुद्धा उद्धवसाहेबांनी केलेली चूक का एक सदस्य असणाऱ्यांना त्या ठिकाणी राष्ट्रवादीला त्यांनी पालकमंत्रीपद दिलेलं होतं आणि म्हणून आमची नाराजी त्यावेळेस होऊन आम्ही तो उठाव केलेला होता. आणि मग आता सरकार आपलं आलं, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि नंतर आलेली राष्ट्रवादी, असं सरकारमध्ये जरी एकत्रपणे आपण आलेलो असलो तरी भरत गोगावले यांना मंत्री करून पालकमंत्री करावं ही आमची मागणी सुरुवातीपासून राहिलेली होती. आणि म्हणून आम्ही आता यावेळेस अपेक्षित होतो की भरत गोगावले यांनाच पालकमंत्री केलं जाईल, परंतु पुन्हा एकदा आपलं सरकार येऊनसुद्धा भरत गोगावले यांना पालकमंत्री न केल्यामुळे रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी ओढवलेली होती. आणि म्हणून काल आम्ही दिवसभरामध्ये आम्ही आमच्या नेत्यांशी सगळ्यांशी सातत्याने आमची नाराजी व्यक्त केली, कार्यकर्ते राजीनामे द्यायला लागले आणि मग त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण आज वरिष्ठांनी काल निर्णय घेतला आणि त्या पालकमंत्री पदाला काल स्थगिती देण्यात आलेली आहे. की भरत गोगावले यांना पालकमंत्री करावं यासाठीच आमचा संघर्ष आहे, कारण ज्यांनी महायुतीशी बेईमानी केली त्या कुटुंबाला जर पालकमंत्रीपद तटकरेंकडे जात असेल तर आमचा पूर्णपणे विरोध आहे. हे आम्ही जाहीरपणे सुरुवातीपासून सांगत आलेलो आहोत. आम्ही वरिष्ठांच्या कानावरसुद्धा हा विषय घातलेला आहे. लोकसभेला तर माझ्या दोन्ही आमदारांनी अतिशय प्रामाणिकपणे काम करून प्रसंगी घरातले पैसे खर्च करून खासदाराला निवडून आणलेलं होतं, परंतु तरी पण ते बेईमानीलाच उतरले विधानसभेला. आणि त्यामुळे अशा कुटुंबाला जर पालकमंत्रीपद दिलं जात असेल तर आम्ही तिन्ही आमदार एकत्रपणे येऊन रस्त्यावर उतरून आम्ही संघर्ष करू, त्याचे परिणाम काही होऊ द्या त्याची पर्वा आम्हाला नाही आहे. शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेबांचं अतिशय चांगलं बॉन्डिंग आहे. राजकीय काय त्यांच्यात थोडेफार हे रुसवे फुगवे असू शकतात, नाही असं म्हणू शकत नाही, कारण शेवटला संघटना चालवायची आहे. आज मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि राज्यामध्ये सरकार आणण्यासाठी सिंहाचा वाटा एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे. त्यामुळे त्यांना ज्या गोष्टी आवश्यक आहेत आमच्या पक्षाच्या लोकांना त्या मिळाल्या पाहिजेत या दृष्टीने त्यांचं संघर्ष असेल. आणि तो आम्हाला साहेबांच्या बाबतीत आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की साहेब कोणत्याही आमदारांवर आणि आमच्या शिवसैनिकांवर त्या ठिकाणी कोणतीही अशी चुकीची वेळ येऊन देणार नाहीत आणि त्यासाठी ते वाटेल ते करतील. नाही, त्या संदर्भात दोन्ही नेते एकत्रपणे येऊन चर्चा करतील आणि निर्णय घेतील, परंतु आमचा तटकरे परिवाराला पूर्णपणे विरोध.